नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
म्हैसाळ विस्तारित योजनेच्या कामाला गती मिळावी यासाठी आज उमदे येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं होतं. एकनाथ शिंदे साहेबांनी म्हैसाळ विस्तारित योजनेला 2000 कोटी रुपयाची मंजुरी दिली होती, पण प्रत्यक्षात कामाला सुरुवात करताना मंद गतीनं काम चालू आहे. ते काम गतीनं व्हावं आणि ह्या पूर्व भागाला पाणी मिळावं असं ह्या जत तालुका पाणी संघर्ष समिती व सर्व पक्षीयातर्फे मागणी आहे. त्यासाठी आज उमदे येथे रास्ता रोको विजय नगर महामार्ग रोखला होता आणि अशा प्रकारे लवकर कामाला सुरुवात केली तर ठीक आहे, नाहीतर अशाच प्रकारे तीव्र आंदोलन केलं जाईल.
जत 65 गावासाठी विस्तारित सिंचन म्हैसाळ योजनेच्या कामासाठी आज तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीनं उमदी नगर आणि बिजापूर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलं. त्याबरोबर तालुक्यात सुद्धा मुचंडी, संक, तिकुंडी, जत अशा ठिकाणी सुद्धा चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. पण एवढंच सांगायचं आहे की विस्तारित सिंचन योजनेच्या पहिल्या टप्प्याच्या कामासाठी 981 कोटी रुपयेचं टेंडर काढले. टेंडर काढल्यावर 6 महिन्यानंतर कामाला सुरुवात झाली. ज्यावेळी तालुका पाणी संघर्ष समितीनं कर्नाटकात जातो म्हटल्यावर शासनाला जाग आली आणि 2000 कोटी रुपये शासनानं मंजूर केले. त्याप्रमाणे 981 कोटीचा टेंडर काढून सध्या कामाला सुरू झालेला आहे. आता सध्या पहिल्या टप्प्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र सध्या आणि निवडणुका आल्या, आता सध्या लोकसभा विधानसभा जे आहेत ते पण आणि मागल्याप्रमाणे म्हैसाळचं पाणी देतो म्हणून लोकांना बोलवण्याचा जो उद्योग आहे ते बंद करून दुसऱ्या टप्प्याचं जे उर्वरित जर ते टेंडर आहे ते टेंडर लवकरात लवकर काढून निधी प्राप्त करून कामाला जर सुरुवात केली तर 1.5 वर्षात येत्या पाणी मिळेल अशी आमची आशा आहे. म्हणून आता हे रास्ता रोको करण्यात आलेला आहे. आता भविष्यात आचारसंहिता लागो न लागो तरीसुद्धा दुसऱ्या टप्प्याच्या निधीसाठी आम्ही तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
उमदी येथे महामार्गावर रस्ता रोको फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या गोष्टीला इथले लोक शेतकरी कंटाळून म्हैसाळची 65 योजना विस्तारित योजना पूर्ण होण्यासाठी आणि उर्वरित डिस्ट्रीब्युशनचं कामाचं टेंडर निघण्यासाठी किंवा काढण्यासाठी त्या लोकांच्या इथं उद्रेक होत असताना इथं मी आलो आणि कालच देवेंद्रजींची चर्चा झाली आणि म्हैसाळ विस्तारित योजनेचे काम इथं मिरवाडमध्ये अतिशय युद्ध पातळीत सुरू आहे आणि उर्वरित डिस्ट्रीब्युशनचं काम आहे 7 कोटी 40 लाखाचं त्याची डिस्ट्रीब्युशनचं सर्वेचं टेंडर वर्क ऑर्डर या 8-10 दिवसात होणार आहे आणि त्याचेही दुसऱ्या टप्प्याचं काम पण होणार आहे. देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे साहेब अतिशय संवेदनशील आहे आणि मी आज या उमदी ते पाणी संघर्ष समितीचे आज मी विशेष इथं आभार व्यक्त करतो, कारण आमच्या विनंतीला मान देऊन हे राष्ट्रीय महामार्ग नगर विजापूर हायवेची आज इथं रस्ता रोको आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज इथं रस्ता रोकोची सांगता केलेली आहे. आणि यांचे उद्देश असा आहे की त्यामध्ये विलंब न होता मानवाची निर्मिती झाल्यापासून जी तालुक्यात इतर नेते मंडळींनी इलेक्शन आल्यावरती आपलं कुठंतरी महत्त्व वाढवावं या उद्देशानं यांनी अनेक आंदोलन छेडतात. ही ह्या लोकांची काही महत्त्वाकांक्षा नाही, ह्या लोकांची उद्देश एवढाच आहे की जत तालुक्यातील वंचित 65 गावांना पाणी मिळावं आणि पाण्यापासून वंचित राहिलेले शेतकऱ्यांना या गोष्टीचा न्याय मिळावा. कुठलाही महत्त्वाकांक्षा न ठेवता संघर्ष समितीने जी काय आज लढा उभा केलेला आहे त्याला पाठिंबा दिलो आणि या ठिकाणी सगळं सविस्तर आज सांगितल्यानंतर यांनी माघारी घेतलेलं आहे. आणि देवेंद्रजी आणि आमचे सरकार अतिशय संवेदनशील आहे. आता कुठलाही विलंब न होणार आहे आणि कालच मी साहेबांशी बोललेलो आहे आणि ह्या गोष्टीसाठी तनु मनधनाने आम्ही पाणी संघर्ष समिती आणि शेतकऱ्यांबरोबर आहे.
तुमच्याच पक्षाचे माजी आमदार आहेत, त्याचबरोबर काँग्रेसचे आमदार आहेत, त्यांच्याकडून नेमकं जे काही विधानं केले जातात या पाण्याच्या प्रश्नावरून, त्याकडे तुम्ही कसं बघता?
विद्यमान आमदारांनी हाऊसमध्ये या विस्तारित पाणी म्हैसाळ योजनेसंदर्भात कुठेही भाष केले नाही आणि 4 वर्ष 4.5 वर्ष त्यांचे कार्यकाल पूर्ण झालेले आहे. ज्या मुद्द्यावर आज विद्यमान आमदारांनी पाणीच्या मुद्द्यावर इलेक्शन लढलं आणि 40,000 मताधिक्याने लोकांनी प्रामाणिकपणे त्यांना निवडून दिलं, ज्या कामासाठी पाठवले त्यांच्या लोकांचे भ्रमनिरास केलेलं आहे, त्याबद्दल त्यांच्याविषयी बोलायचं काही विषय नाही आहे. आणि आमचं सरकार संवेदनशील आहे, तातडीने ही योजना पूर्ण करू. आणि राहिलं गोष्ट माजी आमदारांचं, त्यांनासुद्धा लोकांनी 5 वर्ष प्रतिनिधित्व दिले होते, त्यांनीसुद्धा कमी पडलेले आहे. त्यामध्ये पाणी संघर्ष समितीमुळं ठिणगी तालुक्यात पडलेले आहे. ह्या पाणी संघर्ष समिती उमदी ते सांगली, सांगली ते मुंबई कुठलंही महत्त्वाकांक्षा न बाळगता यामध्ये कुठलं कोण आमदार खासदारला इच्छुक नाही. जत तालुक्याला न्याय मिळण्यासाठी हे लोक प्रयत्न करतात, हेच मुख्य उद्देश आहे. आणि याच्यासाठी आम्ही पक्षपात सोडून या ठिकाणी सरकार असतील, देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी पाणी मिळेपर्यंत म्हैसाळचे दुसरे टप्पा डिस्ट्रीब्युशन त्याची सर्वे आणि त्याचे टेंडर होऊन पूर्ण होण्यापर्यंत आम्ही या संघर्षाने उभा करणार आहे. ह्या संघर्षाला आमचे पाठिंबा आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.